कुणी गैरकाम किंवा अपशब्द वापरले की मनसे पक्ष नेहमी आक्रमक होताना दिसतो. पण आता एक अशी घटना घडली आहे ज्यामुळे मनसे पक्ष स्वतःच अडचणीत आला आहे. होय, तुम्ही ऐकताय ते खरे आहे. तर झालं असं की मनसे नेत्यांच्या मुलाने दारू पिऊन अर्धनग्न अवस्थेत जोरदार राडा केला. सोबतच एका मराठी अभिनेत्रीसोबत गैरवर्तनही केलंय. ही घटना Mumbai तील अंधेरी परिसरात घडली. मराठी अभिनेत्री राजश्री मोरेच्या गाडीला मनसे नेत्याच्या मुलाने धडक दिली आणि सोबतच त्यांनी तिला शिवीगाळही केली आहे. या अपघातानंतर राजश्रीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ post केला, ज्यात मनसे नेते जावेद शेख यांचा मुलगा राहिल शेख हा अर्धनग्न अवस्थेत असल्याचं दिसून आलंय. राहिल शेख दारूच्या नशेत होता. अपघातानंतर राहिलने शिवीगाळ करत पैसे घे जा आणि पोलिसांना सांग मी जावेद शेखचा मुलगा आहे, मग काय होईल ते तुला दिसेल, अशी धमकी राजश्रीला त्याने दिली. इतकेच नाही तर संबंधित व्हिडिओमध्ये राहिल घटनास्थळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांशीही वाद घालताना दिसला आहे. नंतर राजश्रीने राहिल शेख विरोधात FRCA दाखल केला. राजश्रीने आरोप केला आहे की राहिल मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत होता आणि वडिलांच्या राजकीय पदाचा वापर करून धमकी देत होता. इतकेच नाही तर FIR नोंदवल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांकडून आपल्याला सतत धमक्या मिळत असल्याचेही तिने म्हटलंय. चला तर मग हा राहिल शेखचा व्हिडिओ आता आपण पाहूयात.
माझी गाडी ठोकलीस ना, असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे, शिवसेनावाला आहेस?
मनसेवाला.
मनसे, मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेंचो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेंचो, तू पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलं?
ताई, माफ करा ना.
मग तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला भेंचोत बोललास.
अरे ताई, मी तुम्हाला भेंचोत नाही बोललो यार.
अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल 200 लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस. तुम्हाला माफी नकोय.
ताई, माफ करा ना.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
हा ताई, ताई, सॉरी, चुकी झाली.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय? दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन मेला असता तर?
हो बा, चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
हा तर जा तू उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक काम कर.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा? हे येडा मला ठोकलंय, मला भेंचोत बोलतोय, बोलतोय माझा बाप कोण आहे, राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे, माझा बाप हा आहे.
अरे राज ठाकरेच्या घरी जाऊ नको जाऊ ताई, राज ठाकरेच्या घरी नको जाऊ. उद्या जा ठाण्याला जा, जावेदचे कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
हा हा ओके.
हा मग जा.
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू ए, पाठीमागे उभा राहा.
अरे ताई, तू जा ना.
चल, पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोय तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे, इसके बहन पैसे दे दूंगा.
ए, 150 खाली मध्ये असेल कोण पण तू.
तिला पोलीस स्टेशनला ना.
अरे, काय घेणार भाई, बघून घे मला काय करतात.
ए. हा.
तुम्हाला शिव्या देतोय.
शिव्या दिले.
मग काय करतोय?
काय बोललो?
बेंचच बोलतोय, काय बोलतोय?
काय बोललो? मला पोलीस स्टेशन मध्ये या, माझं काय बघतात बघू.
हा.